आजकालच्या जीवनात मधुमेहाचा आजार हा वाढतच चाललेला आहे. मधुमेहाचा आजार डिटेक्ट झाला असल्यास जीवनशैलीत कोणते बदल करावे याबद्दल मी तुम्हाला काही मार्गदर्शन देते. त्यामध्ये 7 नियम आहेत. त्यात पहिला म्हणजे वजनावर नियंत्रण ठेवा. शरीरात चरबी अधिक असेल, विशेषतः पोटाच्या भागात चरबी साठून राहिली असेल तर इन्सुलिन तयार करण्यास शरीराकडून होणारा प्रतिकार वाढू शकतो. यामुळे टाईप 2 मधुमेह होण्याची शक्यता असते. दुसरा नियम, नियमित व्यायाम करा. दररोज 30 मिनिटे व्यायाम करा. दररोज साधारण प्रकारची शारीरिक हालचाल केल्यास वजन नियंत्रणात राहते. तसेच रक्तशर्करेचे प्रमाण देखील कमी होते आणि कोलेस्टेरॉलमध्येही सुधारणा होते. तिसरा नियम म्हणजे समतोल आणि सकस आहार घ्यावा. तुमच्या आहारातील चरबीयुक्त पदार्थ कमी करावेत, विशेषतः सॅच्युरेटेड आणि ट्रान्सफॅट्स टाळावेत. फळभाज्या आणि तंतुमय पदार्थ असलेला आहार घ्यावा. आहारातील मीठ कमी करावं. प्रक्रिया केलेल्या पदार्थांमध्ये मीठ, चरबी आणि कॅलरीज अधिक असतात. त्यामुळे ताजे घटक वापरून घरी तयार केलेले पदार्थ खाण्यावर जास्तीत जास्त भर टाकावा. चौथा नियम म्हणजे मद्यपान मर्यादित करावं आणि धूम्रपान सोडून द्यावं. मद्यपान केल्याने वजन वाढतं आणि तुमचा रक्तदाब आणि ट्रायग्लिसराईडची पातळी वाढते. पुरुषांनी दिवसाला केवळ 2 प्रमाणित ड्रिंकपेक्षा अधिक मद्यसेवन करू नये आणि महिलांनी एका प्रमाणित ड्रिंकपेक्षा मद्यसेवन करू नये. पाचवा नियम म्हणजे रक्तदाबावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम, समतोल आहार आणि संतुलित वजन ठेवून बहुतेक जण हे साध्य करू शकतात. काही जणांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधे घ्यावी लागू शकतात. सहावा नियम म्हणजे नियमित तपासणीसाठी डॉक्टरांची भेट द्या. तुमचे वय जसजसे वाढते तसतसं तुमच्या रक्तातील शर्करेचे प्रमाण, रक्तदाब आणि रक्तातील कोलेस्टेरॉलच्या पातळीची तपासणी करणं हे गरजेचे आहे. सातवा नियम, पदार्थांमधील छुपे ठोके टाळा. म्हणजेच घरातील पती पत्नी दोघेही नोकरी करत असतील तर स्वयंपाक करताना थकवा येत असल्यामुळे तयार आणि रेडी टू ईट पदार्थांवर अधिक भर देण्यात येतो. एकल किंवा विवाहित जे बाहेरील पदार्थांवर अवलंबून आहेत त्यांना आरोग्याच्या तक्रारी जास्तीत जास्त प्रमाणात भेडसावू शकतात.
तसेच तुम्हाला ट्रान्सफॅटबद्दल माहिती आहे का? तुम्ही सेवन करत असलेल्या बहुतेक पदार्थांमध्ये ट्रान्सफॅट्स असतात, जे आरोग्यासाठी अपायकारक असतात. ट्रान्सफॅटमुळे हृदयविकार आणि मधुमेह जडण्याचं प्रमाण वाढत असतं. संशोधनांना अति आढळून आलं आहे. ट्रान्सफॅट हे हायड्रोजन फॅट्स असतात. चरबीच्या पेशी या कार्बन आणि हायड्रोजनच्या साखळीतून दुहेरी बंधनातून गुंफले गेलेले असतात. हायड्रोजनेट चरबीमध्ये तळलेले पदार्थ अधिक काळ टिकतात, ते अधिक कुरकुरीत होतात आणि तुपाच्या तुलनेने स्वस्त असतात. तसेच wafer, cookies, biscuit, cake, pizza, मेवा, मिठाई, नमकीन आणि इतर चमचमीत पदार्थांमध्ये ट्रान्सफॅट्स हे जास्त असतात. संशोधनात असं आढळून आलं आहे की भारतीयांच्या शरीरात साचणारे 80% ट्रान्सफॅट्स हे खाद्यपदार्थांमधून जमा झालेले असतात. म्हणजेच त्यात चमचमीत पदार्थ म्हणजेच की चाट, समोसा, जिलेबी, भजी असे पदार्थ ट्रान्सफॅट खाऊ घालतात. ही चिंतेचीच बाब आहे. त्यामुळे ह्या मधुमेहाच्या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी ह्या 7 नियमांचे पालन करणे खूपच गरजेचे आहे आणि यामुळे मधुमेह हा 100% कंट्रोलमध्ये राहणार आणि वाढणार देखील नाही. तसेच मधुमेह आजारावर आहार कसा घ्यावा आणि किती प्रमाणात घ्यावा यावर मी लवकरच पुढील व्हिडिओ टाकणार आहे. त्याने देखील तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल. Thank you.